नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात aarogyadoot news. आजची धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी घटना, भडगाव येथील मिलन हॉटेलमध्ये डीप फ्रीजचा अचानक भीषण स्फोट, सात जण गंभीर जखमी. भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या मिलन हॉटेलमध्ये दुपारी अचानक डीप फ्रीजचा प्रचंड स्फोट झाला. स्फोट इतका जबरदस्त होता की काही क्षणातच हॉटेलमध्ये आग भडकली आणि पाहता पाहता परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. या घटनेत हॉटेल चालकाचा मुलगा सोहिल मणियार, भडगाव शहरातील रवी सोनवणे आणि पुण्यातील आलेले पाच ग्राहक गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटानंतर लोक धावपळ करू लागले. धुराच्या लोटाने वातावरण व्यापलं. पण अशा वेळी भडगावच्या नागरिकांनी मोठी मानवता दाखवत तात्काळ धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. जखमींना प्रथम भडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र सर्वांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने पाचोरा व जळगाव येथील विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच आमदार किशोरआप्पा पाटील यांनी स्वतः रुग्णालयात धाव घेऊन जखमीची विचारपूस केली. तसेच रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज जाधव यांनी विशेष सूचना दिल्या. जखमीचे नातेवाईक, मित्रपरिवार आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने रुग्णालयात दाखल झाले. मदतीसाठी पुढे येत आहेत. मंडळी, या भीषण अपघातामुळे संपूर्ण भडगाव शहरात हळहळ व्यक्त होत आहे. काही क्षणात सगळं बदलून गेलं. मिलन हॉटेलमध्ये बसलेले ग्राहक आयुष्यभर विसरणार नाहीयेत असा आघात सोसत आहेत. ही घटना आपल्या सगळ्यासाठी मोठा धडा आहे. हॉटेल चालकांनी, व्यापाऱ्यांनी अशा धोकादायक उपकरणाची वेळोवेळी तपासणी केली पाहिजे, कारण एका क्षणाची निष्काळजीपणा अनेकांचा जीव धोक्यात येऊ शकतात. या घटनेचा भड भडगाव पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू असून नेमकं कारण अजून अस्पष्ट आहे. प्रार्थना करूया की जखमींना लवकरात लवकर बरे वाटो आणि त्यांना नवीन आयुष्य मिळो आणि आपण सर्वांनी जागरूक राहू. अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काळजी घ्यावी. मंडळी, तुम्हाला काय काय वाटतं, अशा घटनांना जबाबदार कोण? हॉटेल चालकाची निष्काळजीपणा की उपकरणाची गुणवत्ता? तुमचा विचार कमेंटमध्ये जरूर सांगा आणि बातमी लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.